नेपाळमध्ये आंदोलन सुरू आहे, जेन झी आंदोलन. म्हणजे 14 ते 28 वयोगटातील मुलं ही रस्त्यावर उतरलेली आहेत. ही का उतरलीत? नेपाळमध्ये प्रचंड बेरोजगारी तयार झालेली आहे, महागाई वाढलेली आहे आणि सत्ताधाऱ्यांचा भ्रष्टाचार उघड उघड लोकांना दिसतो आहे. वशिलेबाजी आहे आणि सगळ्या सोयऱ्यांना सवलती दिल्या जात आहेत आणि गोरगरीब कष्टकरी मात्र त्या सगळ्यापासून वंचित राहत आहेत. त्यांना दिसतंय की आपण बेरोजगार आहोत आणि आपल्याला काही इतरांच्या बरोबरीनं नव्हे, निदान जगण्यापुरतंसुद्धा मिळू शकत नाही. गोदी मीडिया, गोदी मीडिया म्हणजे आपल्या भारतातलं नाव गोदी मीडिया जरी असलं तर तिथेही गोदी मीडिया आहे. या मीडियाला एका बाजूनं मलिदा द्यायचा, जाहिराती द्यायच्या आणि जाहिरातीच्या जोरावरती त्यांना आपल्या बाजूनं बोलायला लावायचं, याला म्हणतात गोदी मीडिया. इथला मीडिया तसाच तयार झाला. न्यायव्यवस्थाही भ्रष्ट झाली म्हणून न्यायाधीशानं या सत्ताधाऱ्यांना लागून चालन करून न्याय द्यायला सुरुवात केली आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे नेपाळमध्ये आंदोलन भडकले. अर्थात भारतात असं भडकेल काय? भारतातसुद्धा तरुण चिडलेले असतात, लोक चिडलेले असतात, पण ते एवढं मोठं आंदोलन करत नाहीत. त्याचं कारण काय असेल? त्याचं कारण त्यांना आपसात लढाई करायची खूप चांगली सोय ठेवलेली आहे. उदाहरणार्थ मराठी विरुद्ध OBC, तर मी दोघांचा प्रश्न एकच, नोकऱ्या नाहीत, पण ते एकत्रित येऊन नोकऱ्या मागत नाहीत, ते एकमेकाच्या ताटातलं ओढायला बघतायत आणि ह्या दिशेने त्यांना सत्ताधाऱ्यांनी ढकललं असते. तीच गोष्ट हिंदू मुसलमान, काही अडचणी तयार झाल्या असेल, काही गोष्टी मागं पडल्या असेल, त्याला मुस्लिमांना जबाबदार धरायचं आणि हिंदू मुस्लिम भांडणं लावायची, हिंदू ख्रिश्चन भांडणं लावायची, भाषिक भांडणं आहेतच. वेगवेगळ्या प्रकारे मूळ मुद्दा सोडून जी आपसात भांडणं लावायची आणि त्यांनी त्यांचा राग एकमेकावर काढावा अशी सोय करायची. ही सोय नेपाळमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना करता आलेली नसेल. एक आहे त्यात त्यांनी ब्राह्मणांच्या विरोधात रोष, 12% ब्राह्मणांनी 80% जागा मिळवलेल्या आहेत. खरं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी भारतात असूनसुद्धा भारतातली तरुण मात्र या दिशेनं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जात नाहीत, ते आपसात भांडतात. हे सत्ताधाऱ्यांना चांगल्या तऱ्हेनं जमलेलं आहे. अर्थात हे कायमचं जमणार नाही, कधी ना कधीतरी लोक शहाणे होणारच आणि मग मात्र आपल्या इथल्या सत्ताधाऱ्यांना पळताभुई थोडी होईल. पण त्यांनी पुढच्यास ठेच मागचा शहाणा ही म्हण अंमलात आणावी आणि लवकरात लवकर शहाणं व्हावं. नेपाळमधलं आंदोलन इतकं जोरदार झालं की तिथल्या मंत्र्यांनी राजीनामे दिले आणि पळून चाललेत. अनेकांनी लाथा खाल्ल्या.
पंतप्रधान असू दे की राष्ट्रपती असू दे, त्यांना थांबता आलं नाही. एवढंच नव्हे तर सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीशसुद्धा त्यांच्या तडाख्यातून सुटलेले नाही. आता लष्करानं ताबा घेतलेला आहे आणि शांतता प्रस्थापित केली आहे असं दिसतंय. मग प्रश्न मिटेल काय? प्रश्न मिटण्याची सुतराम शक्यता नाही. अशा तऱ्हेच्या आंदोलनानं, तात्पुरत्या झालेल्या, अचानक घडलेल्या अशा आंदोलनामुळं, स्फोटामुळं काही बदल होण्याची शक्यता नाही. का? त्याचं कारण असं आहे की हे प्रश्न इथल्या राज्यकर्ते भ्रष्ट आहेत म्हणून तयार झालेले नाहीत. हा इथली न्यायव्यवस्था भ्रष्ट झाली म्हणून तयार झाली नाहीत किंवा मीडिया गोदी मीडिया बनला, राज्यकर्त्यांच्या मांडीवर जाऊन बसला म्हणून तयार झालेले नाहीत. हे प्रश्न म्हणजे मूलभूत प्रश्न आहेत ते बेरोजगारीचा, महागाईचा आणि मग त्याच्या अनुषंगाने येणारा भ्रष्टाचार, वशिलेबाजी वगैरे या गोष्टी. हे प्रश्न सोडवायचे कसे? जगात कोणी सोडवलेत काय? हे प्रश्न अर्थव्यवस्थेशी जोडलेले आहेत, अर्थव्यवस्थेशी जोडलेले आहेत. नवीन नवीन शोध लागले, त्यामुळे कमी कष्टामध्ये प्रचंड संपत्ती निर्माण होते. पूर्वी बघा, पोस्टमन किती एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी निरोप द्यायचा असेल तर पोस्टमनचा खर्च किती येत असेल? पोस्टमन नेमले पाहिजे, त्यांनी ते पत्र नेऊन दिली पाहिजेत आणि किती वेळ घालवायला पाहिजे, एक दिवस, 2 दिवस, 8 दिवस. आता मोबाईलवरून इतक्या लांबपर्यंत लगेच माहिती पोचवता येते. मग इतक्या पोस्टमनचा खर्च जो लागणार होता तो वाचला, ती संपत्ती गेली कुठं? तीच गोष्ट यंत्रांची आहे. पूर्वीच्या काळी शेतकरी शेती करायचा ती साधी बैलाचा नांगर वापरून. आता त्यामध्ये इतक्या सुधारणा झाल्या की 10-10, 20-20 बैलांचं काम एक माणूस एका तासात करतो, त्या प्रचंड मोठी ट्रॅक्टर वापरून. मग इतक्या बैलांना जर खायला घालायला लागणार होतं, इतक्या शेतकऱ्यांना खायला घालायला लागणार होतं, तो खर्च होता तो वाचला की तो गेला कुठं? ही निर्माण होणारी संपत्ती योग्य दिशेनं पुन्हा समाजाच्या उपयोगासाठी म्हणून वापरली जात नाही. ही संपत्ती जाते ठराविक काही या भांडवलदारांच्या ताब्यात आणि मग भांडवलदार ती त्यांना वाटेल त्या पद्धतीनं किंवा किंबहुना शेअर बाजार आणि सट्टे बाजार अशामध्ये उडवत आहेत, ज्याचा उपयोग समाजासाठी होत नाही. आणि मग ही बेरोजगारी वाढते, मग ही महागाई वाढते. महागाई आणि बेरोजगारी हे दोन गुण किंवा अवगुण, दोष हे भांडवलशाहीचे आहेत. जिथं जिथं जगात भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे त्या त्या ठिकाणी हे दोष आहेत.
बघा, हे ध्यानात घ्या बरोबर. जोपर्यंत भांडवलदारी अर्थव्यवस्था आहे तोपर्यंत महागाई आणि बेरोजगारी नष्ट होऊ शकत नाही. त्याच्या मागचं अर्थशास्त्र थोडं खोलात जाऊन अभ्यास करा तर ते आपल्या लक्षात येऊ शकतं. हे वंगण म्हणून हे काम करत असतं. महागाई आणि बेरोजगारी ही या भांडवलदारी अर्थव्यवस्थेचं वंगण म्हणून काम करत असते. बेरोजगारी जर कमी झाली, नाहीशी झाली तर कामगारांची ताकद वाढते, सौदा करण्याची ताकद वाढते आणि मग ते भांडवलदाराला परवडत नाही आणि म्हणून ती बेरोजगारी त्यामध्ये शिल्लक असतेच. आणि ती बेरोजगारी तयार होण्याचं कारण सुद्धा त्या अर्थव्यवस्थेत आहे. आता अर्थव्यवस्था तशीच ठेवली आणि भ्रष्ट राज्यकर्त्यांनी त्यांना लाथा घातल्या, भ्रष्ट न्यायव्यवस्था आहे, सुप्रीम कोर्ट भ्रष्ट आहे म्हणून त्याला लाथा घातल्या किंवा आणखी काही केलं काही, किंवा आपल्या भारतातल्याप्रमाणे हिंदू मुस्लिम दंगली घडवल्या, हिंदू आणि ख्रिश्चनांची दंगल घडवली, मराठी आणि ओबीसांना एकमेकांच्या विरोधात उभं केलं तरी त्याच्यामुळं मूळ प्रश्न मिटत नाही. कारण अर्थव्यवस्थेशी संबंधित हा विषय आहे. अर्थव्यवस्था बदलल्याशिवाय ह्या गोष्टी बदलणार नाहीत. आता हे कुठं झालं होतं का, असं केलं होतं का? जगभर अनेक प्रकारच्या राजवटी म्हणजे हजारो राजवटी आल्या आहेत. राजेशाही होऊन गेली, त्यानंतर भांडवलशाहीमध्ये अशा देशोदेशी या सगळ्या राजवटी आलेल्या आहेत. पण त्यातली कोणती राजवट अशी की ज्यांनी महागाई आणि बेरोजगारी नष्ट केली? ती राजवट होती रशियामध्ये, चीनमध्ये. रशियामध्ये 1917 साली क्रांती झाली आणि कामगार शेतकऱ्यांनी राज्य ताब्यात घेतलं. लेनिन त्यांचं नेतृत्व करत होते आणि 1931 साली तिथली बेरोजगारी पूर्ण नष्ट झालेली होती, महागाई पूर्ण बंद झालेली होती. 1931 साली जे त्यांनी दर लिहिले ऑइल पेडनं ते 1990 सालापर्यंत बदलावे लागले नाहीत, धान्याचे दर बदलले नाहीत. बेरोजगारी तर नव्हतीच. शिक्षण आरोग्य व्यवस्था उत्तम झाली, सर्वांना राहायला घर मिळालं, कपडे मिळाले. हे बरं, हे दुसरीकडे कुठं झालं नाही. म्हणजे रशियात झालं, तसं व्हिएतनाममध्ये झालं, चीनमध्ये झालं. यांचं वैशिष्ट्य काय? कामगार वर्गाची सत्ता. मार्क्स म्हणतात दोन वर्ग असतात समाजात, एक उत्पादन साधनांचा मालक आणि दुसरा कष्टकरी. उत्पादन साधनांचा मालक राज्य करतोय म्हणजे भांडवलदार राज्य करतोय तोपर्यंत हे दोष तयार होत राहणार. कामगार वर्गानं राज्य ताब्यात घ्या आणि त्याला व्यवस्था लावा. ती व्यवस्था लावू शकले रशिया, चीन आणि व्हिएतनाममध्ये. तेवढ्या काळात तिथली महागाई बेरोजगारी नष्ट झाली. ज्या दिवशी 1990 साली रशियामधलं सरकार मूळचं कम्युनिस्ट कोलमडलं, बाजूला झालं आणि दुसऱ्या दिवशीपासून तिथली बेरोजगारी वाढली, तिथं भ्रष्टाचार वाढला, तिथं महागाई वाढली, वेश्या व्यवसाय वाढले, सगळ्या भानगडी वाढल्या. म्हणजेच याचा अर्थ असा की या प्रयोगानं सिद्ध झालेली गोष्ट आहे, जोपर्यंत भांडवलशाही नष्ट करता येत नाही तोपर्यंत ही अर्थव्यवस्था बदलता येत नाही तोपर्यंत महागाई आणि बेरोजगारी नष्ट होणार नाही.
तेव्हा हा विचार तरुणांनी करायला पाहिजे. पण तो तिथपर्यंत पोचू नये याची सोय शासनानं चांगल्या तऱ्हेनं केलेली आहे. म्हणजे मार्क्सचा विचार हा समाजात जाऊ नये यासाठी जगभर खास प्रयत्न केले आहेत, पण तरीसुद्धा आंदोलन करते. अनेक वेळा भांडवलदारसुद्धा त्याचा पुन्हा पुन्हा अभ्यास करतात. मार्क्सवादाचा अभ्यास करा.